नमस्कार, आपले Ghatkopar स्वागत आहे. आपल्यासोबत आज 130 शाखा नंबर 130 चे मनसे सैनिक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय सांगाल की 130 मध्ये आपण बघतोय की मनसे जी आहे, मनसे सैनिक आहेत, ते कुठे शिवसेनेसोबत दिसत नाहीये. राज ठाकरे यांनी सांगितले की शिवसेनेसोबत आपली युती आहे आणि शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते मग तेच मनसे सुद्धा आहेत आणि मनसेचे जे आहेत ते शिवसेनेचे सुद्धा आहेत. तर मला कुठे 30 मध्ये दिसत नाही असं कुठे 130 मध्ये.
तुम्ही कुठं बघितलं? कारण एक लक्षात घ्या, उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून मनसेचे सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते उमेदवाराबरोबर आहेत. आमचे विभाग प्रमुख कुलते साहेब यांनी स्वतः येऊन आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याच्याबरोबर आम्हाला योगेश पवारांनी सांगितलेलं आहे की पक्षाबरोबर तुम्ही राहा आणि सगळे दिसत आहेत. तुम्हाला कुठे नाही दिसले ते?
शाखा प्रमुख तर अपक्ष लढत आहेत, त्यांच्यासोबत काही लोक आहेत.
नाही, हे बघा, ही लढाई त्याच्या खूप पुढे निघून गेलेली आहे. ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळं कोण कुठे गेलं, काय झालं ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे तर मतदानामध्ये काय होत आहे. मतदान कुठे जाते ते बघा ना तुम्ही. ज्या दिवशी मतदान होईल ना, त्यानंतर तुम्हाला सगळं चित्र क्लिअर होईल की कोण कुठे आहे ते. आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही कुठेही वेगळे नाही आहोत. संपत, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही सगळे एकत्रच आहोत.
म्हणजे कुठं मनसे सैनिक आहेत त्यांना कुठं सांत्वन करण्याचा प्रयत्न तर केला जात नाहीये की त्यांनी एकत्र राहावं म्हणून असं. खरं ते विभागन झालेले आहे आणि तुम्ही सांत्वन घालता त्यांना.
नाही नाही, 2 मिनिटं. मनसे सैनिकांना सांत्वन घालावं लागत नाही. राजसाहेबांचा आदेश आल्यानंतर ते कुठेच असे चलबिचल होत नाही. तो राजसाहेबांनी ज्या वेळेस उद्धव साहेबांबरोबर हातमिळवणी केली, एवढ्या वर्षाची आमची एक स्वप्न होतं की राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावेत. ते पूर्ण झाल्यानंतर कोणताही मनसैनिक किंवा शिवसैनिक हा दुःखी असेल मला वाटत नाहीये. हां, आता असं होऊ शकेल की तो तुमच्या समोर येत नसेल, तुम्हाला तो प्रवाहात दिसत नसेल, पण तो मतपेटीमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि खूप महत्त्वाचं काय माहिती आहे तुम्हाला? आज आम्ही ज्या विभागात राहतो, नित्यानंदनगर हा विभाग आहे, 130 वॉर्डचा तुम्ही उल्लेख केला म्हणून सांगतो की आम्ही ज्या विभागात राहतो ना 130मध्ये, त्या विभागामध्ये आजपर्यंत एवढी एकी झाली नव्हती तेवढी एकी फक्त मनसैनिक सोडा, मराठी माणूस म्हणून मुस्लिम बांधव आहेत आमचे ते, आणि जो उत्तर भारतीय वर्ग जे तुम्ही म्हणताय ना, तो बऱ्यापैकी आमच्याबरोबर आहे. आणि आज हायटेक प्रचार आहे हो तुमचा, तो गल्लीबोळातला प्रचार कधीच मागे पडलेला आहे. तुम्ही त्यात बघू नका आम्हाला.
आज तुम्ही आम्हाला फेसबुकवर बघा, व्हॉट्सअपवर बघा, ट्विटरवर बघा आणि इंस्टाग्राम तुमच्या हातात आहे ना, इंस्टाग्रामवर बघा, आमचा प्रत्येक कार्यकर्ता ते सगळे मेसेज बघतोय, पाठवतोय. राजसाहेबांना घेऊन तो बसलेला आहे आणि राजसाहेबांच्या विचारांच्या पुढे आम्हाला काहीच दिसत नाही आहे. पक्षाची आमची मीटिंग झाली. त्या मीटिंगला आमचे विभाग प्रमुख कुलते साहेब म्हणून आहेत, ते आले होते. त्यानंतर कुलते साहेबांबरोबर महिला आघाडी आणि बरेचसे आमचे पदाधिकारी तिथे आले होते. त्या पदाधिकाऱ्यांनी येऊन खंदारे साहेब, शलाकाताई यांच्याकडे त्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही जर बघितलं असेल तर डे 1 पासून आमचे बरेचसे कार्यकर्ते त्या जबाबदाऱ्या ताकदीने पेलवत आहेत. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, फक्त ते तुमच्या बघण्यामध्ये येत नाही. आणि आमच्याविषयी सांगताल की तुम्ही मनसेमध्ये आहात का किंवा मनसेचे पदाधिकारी होता का किंवा दिसत नाही आहेत, तर जो कोणी फाउंडर असेल मनसेचा किंवा जे जुने कार्यकर्ते आहेत, आणि 8-9 वर्ष आम्ही ह्यापासून खूप लांब होतो, राजकारण ह्या विषयापासूनच आम्ही खूप लांब होतो. पण ज्यावेळेस साहेबांनी आदेश दिला की कसल्याही परिस्थितीत मुंबई आपल्या हातातून जाता कामा नये, तर आमचा खारीचा वाटा असणार आहे. आम्ही ज्या विभागात आहोत.
मनसे पक्षामध्ये फाउंडर ह्या पदाचं म्हणजे काय आहे?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आमचं पद आहे ना हे विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष, उपविभाग अध्यक्षपेक्षाही मोठं आहे.
काम काय पदाचं?
जे आम्हाला राजसाहेब नेहमी सांगतात, महाराष्ट्र सैनिक हे पद आमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तुम्हाला आम्ही दिसत जरी नसलो तरी आम्ही आज राजसाहेब जेव्हापासून पक्ष स्थापन केला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तिथपासून आम्ही पक्षासाठी अहोरात्र काम करत आहोत. त्यासाठी आम्हाला दिसण्यासाठी आम्ही कधीच काम केलेलं नाही आहे. आम्ही आमच्या राजसाहेबांसाठी आणि पक्षासाठी, त्यांच्या आदेशासाठी आम्ही नेहमी तत्पर आणि तयार असतो. त्यासाठी आम्ही आज तुम्हाला दिसतोय, कारण राजसाहेबांनी घेतलेला निर्णय हा 20 वर्ष, गेली 20 वर्ष महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणसाला पडत असलेलं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, माझे साहेब 20 वर्षानंतर आमचं जे काही शिवसेनेचं ऑफिस आहे, शिवसेना भवन, इथे ज्यावेळेस गेले त्यावेळेस ते गेल्यानंतर त्यांचं पहिलं पाऊल पडल्यानंतर जर कोणाच्या डोळ्यात अश्रू आले असतील ना, तर ते महाराष्ट्र सैनिकांच्या डोळ्यात आले होते. म्हणून फक्त महाराष्ट्र सैनिक हा राजसाहेबांचा आदेश मानतो आणि राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की उमेदवार किती दिलेत किंवा कोण दिलेत हे बघू नका, आपल्याला महाराष्ट्र राखायचा आहे आणि महाराष्ट्रात मुंबई राखायची आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
भावनिक झाला तुम्ही.
भावनिक व्हावंच लागतं, हा प्रश्नच भावनेचा आहे. एक लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्राने खूप सोसलेलं आहे, महाराष्ट्र सैनिकांनी खूप सोसलेलं आहे मराठी अस्मितेसाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी. जे राजसाहेबांना अभिप्रेत असलेलं काम महाराष्ट्र सैनिक आजही करतोय आणि करत राहणार आहे.
विरोधक पण हेच बोलतात की शिवसेना असेल किंवा मनसे असेल, हे भावनिकतेचं राजकारण खेळतात.
शिवसेना आणि मनसे हे महाराष्ट्राचं कणा आहे. मी तुम्हाला सांगतो, मराठी माणसाला किंवा मी नुसतंच मराठी माणूस नाही म्हणत आहे, जो महाराष्ट्रात राहतो आणि जो मराठीचा आदर करतो आणि आमचा आदर करतो, म्हणजे आमचा म्हणजे महाराष्ट्राचा आदर करतो, तो प्रत्येक माणूस मराठी हे राजसाहेबांनी, बाळासाहेब ठाकरेंनी वारंवार सांगितलेलं आहे. आम्ही त्यांचा शब्द खाली पडू देत नाही.
तुम्ही आता प्रश्न काय विचारलात आम्हाला की मराठी माणूस किंवा शिवसेना आणि मनसे हे दरवेळेस भावनिक होतात किंवा भावनिक प्रश्न हे करतात, हा विरोधक बोलतात.
हे विरोधक करतात.
भावना असतात तेच भावनिक होऊ शकतात ना. समोरच्यांना भावनाच नाही तर ते भावनिक कसे होऊ शकतात? आमच्याकडे भावना आहेत ना. आम्हाला मराठीविषयी प्रेम आहे, आम्ही मराठी माणसाविषयी प्रेम आहे, त्यामुळे आमच्यामध्ये भावना आहेत म्हणून आम्ही भावनिक होतो. 130 मध्ये नाही, आम्ही अख्ख्या घाटकोपर ईस्ट अँड वेस्टमध्ये जागे होतो. असे बरेचसे कार्यकर्ते आहेत. आम्ही तुम्हाला समोर 3 दिसतोय, आमच्या पाठीमागे बरेच आहेत की जे पक्षाच्या कोणत्याही पदावरती नाही आहेत, पण राजसाहेबांचा पक्ष टिकावा, पुढे जावा, महाराष्ट्राची अस्मिता राहावी म्हणून ते कार्य करतात. खूप कामं झाले तो, आणि ही कामं सांगण्यासाठी नसतात, कारण ती सांगताना ना आम्हाला त्या माणसांचा उल्लेख करावा लागेल की ज्या माणसांसाठी आम्ही ती कामं केलीत, आणि ते नाही करायचंय, कारण तीही माझीच आहेत ना.
130 मध्ये मनसे जे आहे ते शिवसेनेसोबत कायम आहे.
आहे, राहणार. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही सीट आमची आहे.
नाही, आम्ही इथून पुढे ना त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी राहू आणि विजयाचा गुलाल आम्ही त्यांच्या अंगावर टाकूनच हे करू.
130 मध्ये नाही, आम्ही अख्ख्या घाटकोपर ईस्ट अँड वेस्टमध्ये जागे होतो. असे बरेचसे कार्यकर्ते आहेत. आम्ही तुम्हाला समोर 3 दिसतोय, आमच्या पाठीमागे बरेच आहेत की जे पक्षाच्या कोणत्याही पदावरती नाही आहेत, पण राजसाहेबांचा पक्ष टिकावा, पुढे जावा, महाराष्ट्राची अस्मिता राहावी म्हणून ते कार्य करत होते. खूप कामं झाले तो, आणि ही कामं सांगण्यासाठी नसतात, कारण ती सांगताना ना आम्हाला त्या माणसांचा उल्लेख करावा लागेल की ज्या माणसांसाठी आम्ही ती कामं केलीत, आणि ते नाही करायचंय, कारण तीही माझीच आहेत ना.
130 मध्ये मनसे जे आहे ते शिवसेनेसोबत कायम आहे.
आहे, राहणार. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही सीट आमची आहे.
नाही, आम्ही इथून पुढे ना त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी राहू आणि विजयाचा गुलाल आम्ही त्यांच्या अंगावर टाकूनच हे करू.